माझी गाडी आणि हरणटोळ अर्थात सापटोळ हा प्रसंग आहे. आणि आपल्यासोबत हा प्रसंग शेअर करताना, सांगताना आपल्याला खूप काही हा प्रसंग जसं मला खूप शिकवून गेला तसं आपल्याला सुद्धा हा प्रसंग खूप काही शिकवून जाईल याची मला 100% खात्री आहे आणि म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. आपण कुठेही जाऊ नका, ज्ञानम यूट्यूब चॅनलमधला हा व्हिडिओ आहे, हा शेवटपर्यंत पहा. आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून निश्चितपणे काहीतरी शिकायला मिळेल, एक अनुभव तरी पाठीशी येईल. असाही प्रसंग आपल्या आयुष्यात घडतो हे आपल्याला कळेल. सायंकाळची शाळा सुटल्यानंतर माझ्या चारचाकी गाडीने घरी परतत असताना गाडीमध्ये पेट्रोल टाकावं म्हणून एका पेट्रोल पंपामध्ये शिरलो. सायंकाळची वेळ होती, निवांतपणा थोडासा होता आणि म्हणून निवांतपणे पेट्रोल टाकून पेट्रोल पंपाच्या बाहेर त्या ठिकाणी पडलो. आणि पेट्रोल पंपाच्या बाहेर येता येता माझे सहकारी शिक्षक होते, त्यांनी समोर पाहिलं तर एक sap जो हरणटोळ त्या ठिकाणी रस्त्याच्या बरोबर गाडीच्या समोर आला. समोर आलेला sap पाहून मी करकचून ब्रेक मारला आणि गाडी थांबवली. मला वाटलं होतं की तो sap आहे, हा sap रस्ता क्रॉस करून शेजारी असणाऱ्या झाडीमध्ये निघून जाईल, परंतु तसं झालं नाही. आता हा जो हरणटोळ होता, हा हरणटोळ रस्त्याच्या पलीकडे न जाता तो सरळ माझ्या गाडीच्या दिशेने आला आणि गाडीच्या दिशेने येऊन त्या ठिकाणी तो हरणटोळ sap माझ्या गाडीच्या समोर असलेला जो बोनेट आहे या बोनेटमध्ये खालच्या बाजूने शिरला. तोपर्यंत मला या सगळ्याची काहीच कल्पना नव्हती, काही मोठं गंभीर असं वाटतच नव्हतं. परंतु तो सापटोळ जो आहे हा पूर्णपणे त्या ठिकाणी त्या गाडीच्या बोनेटमध्ये शिरला आणि गाडीच्या बोनेटमध्ये शिरल्यानंतर त्या ठिकाणी जो काही प्रसंग माझ्यावर नंतर गुजारला हा प्रसंग खूप महत्त्वाचा आहे. या प्रसंगानुसार पुढे असं झालं की तो हरणटोळ आहे, हा हरणटोळ गाडीच्या त्या बोनेटमध्ये शिरला. मी गाडी थांबविलीच होती. मी थोडासा त्या ठिकाणी नाराज झालो की आपल्या गाडीमध्ये sap शिरलाच. मग गाडीतनं उतरलो, गाडीचे समोरचा जो बोनेट होता हा बोनेट उघडला आणि पाहिलं तर काय, जे इंजिन आहे ह्या इंजिनलाच पूर्णपणे बिलगून त्या ठिकाणी तो हरणटोळ मला दिसत होता. तोपर्यंत पंपातले जे काही कर्मचारी होते आणि पेट्रोल टाकण्यासाठी जी काही मंडळी त्या ठिकाणी आली होती ती सुद्धा माझ्या गाडीच्या भोवताली जमा झाली. सर्वजण पाहत होते. काही जण म्हणाले शांत राहा, sap आहे तो निघून जाईल थोड्या वेळाने. 5, 10, 15 मिनिटे झाली, sap काही निघेना.
पंपातलाच एक कर्मचारी त्या ठिकाणी आला आणि त्याने एक काठी घेऊन आला आणि त्याने त्या काठीने त्या सापाला त्या ठिकाणी असं स्पर्श केला. काठी त्या सापाला लावली, त्याचा उलटा परिणाम झाला, तो म्हणजे sap आणखीन इंजिनमध्ये घुसत गेला. sap इंजिनमध्ये घुसला, आता तो दिसेनासा झाला. अर्धा तास झाला, 45 मिनिटं झाली, sap काही त्यातून बाहेर येईना. डेअरिंग करून मी आणि माझे सहकारी जे मित्र होते ते आम्ही तशीच गाडी घेऊन, बोनेटमध्ये sap आहे आणि तशा पद्धतीची गाडी घेऊन आम्ही घरी आलो. sap समोरना येतो की काय, दोघांच्याही मनामध्ये प्रचंड भीती होती. मात्र तो सगळा 15-20 मिनिटांचा जो प्रवास आहे हा प्रवास पूर्ण होईपर्यंत sap काही बोनेटमधनं बाहेर आला नाही किंवा आतमध्ये गाडीमध्ये सुद्धा शिरला नाही. घरी आलो, गाडी पार्किंगमध्ये लावली आणि गाडी पार्किंगमध्ये लावल्यानंतर म्हटलं एक 5-10 मिनटं फ्रेश होतो आणि मग नंतर या सापाच्या मागे जातो असं म्हणून शांतपणे त्या ठिकाणी गाडी पार्किंगमध्ये लावली. कोणालाही काहीच सांगितलं नाही आणि मग 10 मिनिटांसाठी घरात गेलो. पटकन फ्रेश होऊन बाहेर आलो आणि गाडीचं बोनेट पुन्हा एकदा उघडलं. sap कुठे दिसतोय का असं पाहत होतो. तोपर्यंत सोसायटीमध्ये, घरी कोणालाच काही कल्पना नव्हती. मी मात्र गाडीच्या खाली वाकून गाडीचं बोनेट इकडे तिकडे असं पाहून तो sap कुठे दिसतोय का हे पाहत होतो. मात्र सापाचा काही अंदाज येत नव्हता. आणि मग समोरचं जे टायर आहे, ह्या समोरच्या टायरच्या तिथे काही असेल का म्हणून असा खाली वाकलो आणि तोच माझ्या डोक्यावर सापासारखा काहीतरी असल्याचं मला जाणवलं आणि मी पटकन ओरडलो. ओरडलो तर पाहतो तर काय, जो sap माझ्या गाडीच्या बोनेटमध्ये शिरला होता तोच हरणटोळ शेजारी उभ्या असलेल्या ॲक्टिवा गाडीच्या त्या समोरच्या भागावर अशा पद्धतीने त्याचा तो फणा काढून म्हणा किंवा त्याचं जे समोरचं तोंड आहे ते तोंड काढून असं जिबल्या चाटत माझ्याकडे पाहत आहे. तोपर्यंत त्याने माझ्या डोक्याला स्पर्श केला होता 2 वेळा. मी मोठ्याने ओरडलो. माझ्या ओरडण्याने घरची मंडळी बाहेर आली, सोसायटीमधली सुद्धा मंडळी बाहेर आली आणि मग त्यानंतर त्यांना मी हा सगळा प्रकार सांगितलं की माझ्या डोक्यावर हरणटोळ जो आहे हा हरणटोळ त्या ठिकाणी बसला.
तोपर्यंत घरची मंडळी सगळी घाबरलेली होती, हरणटोळ मला चावलाय की काय, किंवा अजून काय अन्य काय झाले की काय. आणि मग तसाच तो sap परत माझ्यासमोरच पुन्हा गाडीच्या बोनेटमध्ये गेला आणि गाडीच्या बोनेटमध्ये जाऊन तो पुन्हा त्या इंजिनच्या बाजूने जाऊन वेलोटे घालून बसला. साधारणपणे 3.5-4 फुटाचा तो हरणटोळ त्या ठिकाणी होता. माझ्या डोक्यावर sap त्या ठिकाणी बसला, सापाने आपलं तोंड त्या ठिकाणी ठेवलं म्हणून घरची मंडळी घाबरली. आणि मग सापाला तसंच ठेवून मला हॉस्पिटलला घेऊन घरची मंडळी म्हणजे माझी पत्नी त्या ठिकाणी मला घेऊन गेली. हॉस्पिटलमध्ये गेलो, अजून 2-4 ओळखीची लोकं भेटली. काहींनी विचारलं काय झालं, मग त्यांना सांगितलं हरणटोळ. तर तोपर्यंत बरेच जण सांगायला लागली की हरणटोळ आहे ना, मग काही होणार नाही, तो बिनविषारी sap आहे. मला सुद्धा ते माहिती होतं की हरणटोळ बिनविषारी sap आहे, परंतु अनेकांचे अनेक सल्ले आणि मग त्या ठिकाणी असलेल्या डॉक्टरना, सरकारी रुग्णालयातील डॉक्टर त्या ठिकाणी होते, त्यांना सगळी बातमी, सगळा घटनाक्रम त्या ठिकाणी सांगितला. त्यांनी मला तपासलं आणि सांगितलं तुम्हाला चावला नाही, त्यामुळे तुम्ही काही काळजी करू नका आणि जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही ॲडमिट व्हा, 24 तास या ठिकाणी तुम्हाला ॲडमिट व्हायला लागेल. मी हॉस्पिटलमधून घरी जाईपर्यंतचा अर्धा तास आणि या अर्ध्या तासामध्ये सगळ्या सोसायटीतील मंडळी माझ्या गाडीच्या भोवताली जमा झाली होती. त्यांना समोर त्या ठिकाणी इंजिनमध्ये वेलोटे घातलेला sap त्या ठिकाणी दिसतोय. sap म्हणजे हरणटोळ. अनेकांच्या अनेक प्रतिक्रिया, अनेक सल्ले त्या ठिकाणी येत होते. थोड्या वेळाने त्या ठिकाणी सर्पमित्र आले. सर्पमित्रांना ते हरणटोळ दाखविलं आणि मग त्यांनी अत्यंत शिताफीने त्या हरणटोळला बाहेर काढण्याचा प्रयत्न त्यांनी सुरू केला. एक 5-10 मिनटं इकडे तिकडे झाल्यानंतर ते हरणटोळ नेमकं कुठे आहे, इंजिनच्या कोणत्या बाजूला त्याची शेपटी आहे हे त्याच्या लक्षात आलं आणि मग त्यांनी त्या हरणटोळची शेपटी अशी आपल्या हातामध्ये घेतली आणि हळुवारपणे त्याला बाहेर काढलं. सोबत एक बरणी आणलेली होती आणि ती बरणी त्या ठिकाणी त्या हरणटोळसाठीच होती. एकदम शिताफीने आणि एकदम लिलया त्याने त्या हरणटोळला त्या बरणीमध्ये घातलं. बरणीचं झाकण जे आहे ते बंद केलं. आमच्यासमोर सगळा हा प्रकार सुरू होता आणि ते बरणीचं झाकण आहे ते बंद केल्यानंतर तो सर्पमित्र ते ज्या ठिकाणी आले होते, सर्पमित्र आणि त्याचे काही मित्र होते, ते त्या हरणटोळला घेऊन गेले. मात्र तिथून पुन्हा एक वेगळा विषय सुरू झाला. रात्रभर मला त्या ठिकाणी अंडर ऑब्झर्वेशन असल्यासारखं ठेवण्यात आलं.
काही वेळाने पुन्हा एकदा मीठ दिलं गेलं. मीठ दिल्यानंतर पुन्हा मिरची तिखट लागते का ते सुद्धा विचारलं गेलं. मला काहीच जाणवत नव्हतं. रात्री निवांत झोपलो आणि सकाळी उठल्यानंतर मी जिवंत आहे, म्हणजे मला काहीच झालं नाही, याचा जो आनंद होता तो खूप मोठा होता. मात्र पेट्रोल पंपापासून ते घरापर्यंतचा हा 3-3.5 किलोमीटरचा प्रवास, त्यानंतर पुन्हा अख्खी रात्र आणि मग ते हरणटोळ माझ्या डोक्यावर बसलं. हा सगळा जो काही प्रवास आहे हा एकदम अनुभव देणारा असा आणि खूप टेन्शनिंगचा असा झाला. हा सगळा जो अनुभव आहे हा अनुभव आपल्यासोबत शेअर करावा. आपण जर ज्ञानम यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल, ज्ञानम यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितपणे या चॅनलला सबस्क्राईब करा.